पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे ग्रामीण आयोजित मुद्देमाल हस्तांतरण समारंभ शहापूर जोंधळे कॉलेज येथे संपन्न झाला. ठाणे ग्रामीण जिल्ह्यामधील चोरी, जबरी चोरी, दरोडा, फसवणूक, सायबर क्राईम संदर्भातील गुन्हे ठाणे ग्रामीण पोलिसांनी त्यांचे विशेष कौशल्य वापरून विविध तपास पथके तयार करून CCTV आणि तांत्रिक माहिती, गुप्त बातमीदार यांच्या आधारे मुदतीत तपास करून सदरचे गुन्हे उघडकीस आणले. सदर गुन्ह्यातील प्रत्यक्ष सहभाग असणारे आरोपींना अटक करून त्यांच्याकडून सोने, चांदी, रोख रक्कम, मोबाईल, मोटारसायकल, अनेक किमती वस्तू अशा एकूण 4,06,92,839 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला होता. त्याचे आज शहापूर येथील जोंधळे महाविद्यालयात हस्तांतरणाचा कार्यक्रम आयोजित करून सदर मुद्देमाल मूल मालक यांना माननीय न्यायालयाच्या अटी व शर्तीचे अधीन राहून विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्राचे संजय दराडे यांच्या हस्ते हस्तांतरित करण्यात आला. ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलातील अधिकारी यांनी सदरची उल्लेखनीय कामगिरी DS स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांचे मार्गदर्शनाखाली व मिलिंद शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहापूर विभाग, राहुल जालटे, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेशपूर विभाग, जगदीश शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड विभाग यांनी व त्यांचे सहकारी अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. मूल मालकांना मुद्देमाल परत मिळाल्याने त्यांनी पोलिसांचे विशेष कौतुक करत आभार व्यक्त केले.